नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News. नेवरीत गावातील युवकांनी एकत्र येऊन जिजाऊ जयंती दोन हजार एकोणीस हा कार्यक्रम आयोजित केला होता. आरोग्य शिबिर, कबड्डी स्पर्धा, व्याख्याने आदी कार्यक्रमामुळे ग्रामपंचायतीत एक नवचैतन्य निर्माण झाले होते. नेवरीतील जुन्या ग्रामपंचायतीच्या पटांगणावर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवछत्रपती विजेती पुरस्कार कुमारी कौशल्या वाघ, कडेगाव पंचायत समितीच्या सभापती सौ मंदाताई करांडे, मावळा संघटनेच्या रुपाली पाटील, जिल्हा परिषद सदस्या सौ रेश्माताई साळुंके, आळसंद ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ इंदुमती जाधव, खानापूर पंचायत समितीच्या सदस्या सौ कविता देवकर, साद फाउंडेशनच्या संचालिका सौ गायत्री कदम, सौ श्वेता जाधव आदींसह दिग्गज महिला उपस्थित होत्या. यावेळी शिवव्याख्याती प्रज्ञा भगतने प्रेक्षकांची मने जिंकली.
काहींना वाटतं की आर्थिक परिस्थितीमुळे आपण संकटांना तोंड देऊ शकत नाही, पण मला नाही वाटत की कोणतीही परिस्थिती कोणतंही यशाचं शिखर गाठायचं असेल तर त्याला रोखू शकते. शिखर गाठण्यासाठी फक्त जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास यांची गरज असते. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदरावर शिवरत्नाचा जन्म झाला. आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्याचं नामकरण केलं संभाजी. बघता बघता संभाजीच्या बालपणानं सगळ्यांची मनं हरपू लागली, पण नीतीनं गलती केली. अवघं सव्वा दोन वर्षाचं वय असताना संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेबांचं निधन झालं. डोईवर मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजी राजा तर पाठीला मरण बांधून स्वतः मुलुकभर दौड घेणारे, पित्याची छत्रछाया वाट्याला यावी कशी? आणि अशा वेळी सामन्याला जिजाऊ. अजून दुसरा शिवाजी घडवायचं सामर्थ्य या जिजाऊत नक्कीच आहे.
या कार्यक्रमातील मान्यवरांचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी आभार मानले. तसेच साद फाउंडेशनने यावेळी जोंधळखिंडी तालमीतील सात मुली दत्तक घेत असल्याचे जाहीर केले. कार्यक्रमास युवा नेते सुशांत देवकर, नितीनराजे जाधव, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, डॉक्टर सतीश कदम, सचिन जाधव, संजय अवघडे, लालासो करांडे, दादासो महाडिक, पंकज महाडिक, अमोल महाडिक आदींसह नेवरीतील ग्रामस्थ व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण ज्या राजमातेनं शिवाजीला जन्म देऊन आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं, त्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज या ठिकाणी महिलांना मान सन्मान देणं ह्या महाराष्ट्राच्याच मातीला जमतं, बाकी कुठे जमत नाही, ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी आज मराठा सेवा संघटनेच्या माध्यमातून रुपालीताई अख्ख्या महाराष्ट्रभर काम करतात.
कौशल्या वाघ सारखी मुलगी आज या ठिकाणी कुस्ती क्षेत्रामध्येच नाही तर या ठिकाणी मुलींना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्य घडवण्यामध्ये अशा पद्धतीचं काम या ठिकाणी महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं होत आहे. आणि ज्या कौशल्या वाघनं आपल्याला सांगितलं की प्रत्येकानं आपल्या घरातल्या मुलीला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं पाहिजे, खेळामध्ये तिला सहकार्य केलं पाहिजे, मला वाटतं आता प्रत्येक घरोघरी हे होताना दिसत आहे. या गावची सुपुत्री इंदुमती जाधव जिनं आळसंदमध्ये आपल्या सरपंचकीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आळसंद गावाचं नाव त्या ठिकाणी नावारूपाला आणलं.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.